अंशतः अनुदानित शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात आंदोलन पुणे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सदर माहिती समोर आलेली आहे. याविषयी आपल्या विविध मागण्यांसाठी पुणे आयुक्त कार्यालय या ठिकाणी ठिय्या आंदोलन शिक्षकांतर्फे करण्यात आलेले आहे. तर सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख अधिकारी उपस्थित नव्हते. प्रशासन अधिकारी, माध्यमिक व प्राथमिक विभागातील संबंधित अधिकारी यांची भेट झाली. संच मान्यताबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून अद्यापही चारशे शाळांनी संच मान्यता फॉरवर्ड केलेली नाहीये. अनेक अशा शाळा आहेत की छोट्या छोट्या बाबी लक्षात न घेता काम करतात. जिल्हावार त्यांच्याकडे यादी तयार असून उद्या परत सर्व शिक्षण अधिकारी यांना कळविण्यात येणार आहे. ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जवळपास पंधरा दिवस लागतील. संच मान्यताबाबत बदल होणे आवश्यक आहे. जर विद्यार्थी संख्या कमी झाल्यावर सॉफ्टवेअरमध्ये पद कमी होत असेल तर पुढील वर्षी पटसंख्येची वाढ झाल्यास ते पद आपोआप वाढले पाहिजे. यामुळे मूळ पायाभूत पदे आहेत तशीच राहावीत. हा बदल सॉफ्टवेअरमध्ये करण्यात यावा. त्यामुळे राज्यातील अनेकांना आपल्या कार्यालयात यावे लागते, याची दखल घेतली जात नाही. याबाबत आवश्यक तो बदलाबाबत शासनास कळविले जाईल असे सांगण्यात आलेले आहे. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांना वाढीव टप्प्याचा आदेश व त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना मानीव टप्पा वाढीचे आदेश देण्यात यावेत, कारण भविष्यात याबाबत अडचणी येऊ नयेत. यावर माध्यमिक विभागाचे अधिकारी यांनी सांगितले की याबाबत क्षेत्रीय स्तरावर तसे कळविण्यात येईल. कमी पटसंख्येमुळे ज्या शाळा व वर्ग तुकड्या अपात्र झाल्या त्यांची अट शिथिल करावी व सद्यस्थितीत पटसंख्या विचारात घेऊन शाळा पात्र कराव्यात अशी विनंती केली. त्यावेळी ही बाब शासन स्तरावर आहे, याबाबत आपली मागणी वरती कळवू असे सांगितले. तसेच अघोषित असणाऱ्या सर्व शाळा व वर्ग तुकड्या यांची यादी घोषित करण्यात यावी. गेली अनेक वर्ष या याद्या विनाकारण प्रलंबित ठेवल्या आहेत. याबाबत शासन स्तरावर आदेश आल्यावर हा निर्णय घेतला जाईल असे सांगितले. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी अशी विनंती केली. पुढील आठवड्यात याबाबत परत भेट घेण्याचे ठरले. यावेळी शिक्षक संघटनेचे विविध शिक्षक यावेळी उपस्थित होते अशी माहिती महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे देण्यात आलेली आहे.